हाय सर्वांना नमस्कार. राजकान्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज काळी निशा व लाल निशा मिक्स करून लावत आहे केसांना माझ्या. तर काय करावं, केसच पांढरे झाले तर. आणि किती बी लावलं, 8 दिवसाला 10 दिवसाला बी मेहंदी लावलं तर केस काय हीच होणार झाले तर पांढरेच फुलायला ते जास्त, पर काय नाही कमी व्हायचं नावच घेण्यात. कोणती मेहंदी लावावं काय कळच ना झाले केसाला. काय हे पांढरेच झाले सगळे केस. म्हणलं लावावे आता मेहंदी. तर कालवून ठेवली आहे मेहंदी. काल डोकं धुवून घेतलेलं आहे मी. तर आज मेहंदी लावणार आहे. तर कोणती मेहंदी लावावं समज नाही, म्हणून म्हणलं निशाच लावावी आता. निशा काळी निशा लाल मिक्स करून लावावी म्हणलं. जी बघावं म्हणलं कसं होतं आहे ते आता. काळ्याचं पांढरं होतं आहे का पांढऱ्याचं काळं होतं आहे बघा. आता लय अवघड आहे मेहंदी लावायचं का नाही लावायचं. नाही लावलं तर पांढरं शिपट दिसायला, लावलं तर काळंभर दिसायला. काय करावं काय समजच ना झालं काय. म्हणून म्हणलं आता लावावीस म्हणलं मेहंदी. आता एकटीला तर लावा येत नाही, म्हणलं लावून घेऊ आता मुलीकडून. लावणार आहे आता मेहंदी. तर मेहंदी तुम्हाला मी कालवलेली दाखवते, त्याच्यामध्ये काय काय घातलं आहे ते पण सांगते. म्हणजे आपले केस पण जास्त गळणार नाहीत आणि जास्त तुटणार पण नाहीत. म्हणून मी त्याच्यामध्ये जास्वंदीचं फुल एक टाकलेलं आहे व कोरफड एक टाकलेली आहे. कोरफडीनं काय होतं आहे, केस मऊ मऊ होतात. जास्वंदीच्या फुलानं काय होतं आहे, पानं पण टाकायचे आणि फुलं पण टाकायची. त्याच्यानं काय होतं आहे, हे होतं आहे आपलं केस गळत नाही ते जास्त. म्हणून ते त्याच्यामध्ये टाकलं की केस आपले गळत. तर हे पहा आपली मेहंदी कालवून ठेवलेली आहे, भिजली पण आहे मेहंदी आपली ही. तर याच्यामध्ये मी ही कोरफड व जास्वंदीचे 2 फुलं टाकले आहेत व एक अंडं टाकलं आहे. त्याच्यामुळे ही मेहंदी आपली छान प्रकारे भिजली आहे. तर मी हे आता केसाला लावून 2 तास ठेवणार आहे. 2 तास ठेवून मी ही मेहंदी धुवून घेणार आहे व कसा कलर आला ते तुम्हाला दाखवणार आहे. केसांना कलर पण छान येत आहे ह्या मेहंदीनं, निशा काळी व निशा लाल मेहंदी. तर पाहू शकता हे मेहंदी लावायचं काम आमचं चालू आहे आता. तर हे अशा प्रकारे आम्ही मेहंदी लावून घेत आहे. हे कॅरी बॅग हाताला बांधून हिनं मेहंदी लावत आहे. वय नुकतंच लागलंय 16, नको घालू इतक्यात डोळा, ढिकचिक ढिकचिक. इकडं फिर आणि तिकडं फिर, नीट लाव बाय मेहंदीच्या फुले. हे बघ तसं लावू नको बाय कपाळाला आणि कुठं बी काय तसंच रंगती या.
नीट लावा. तसंच रंगते काय माय. का आहे तर बाय. नीट लाव, चांगलं दिसावं माणूस जरा. करपल्या आणि तसली नको.
काळी लावली असतो.
काळी काळी मेहंदी. ही लाल बी लय कशी तरी दिसते, म्हणून म्हणलं काळी आणि लाल मिक्स करून लावावी. नुसती काळी बी लावली का काळं भरच व्हायले बघ नुसतं, आणि लाल बी लावली का नुसते लाल लाल बंदच व्हायलेत नुसते केस. म्हणून म्हणलं काय मा कॅरी बॅगाला लागायला मेहंदी, त्या कॅरी बॅगाला काय मेहंदी एवढी मोठी. ना रे ना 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 ना.